गेल्या अनेक दिवसांपासून बांगलादेशींचे प्रमाण ठाण्यात वाढताना दिसून येत आहे. अशातच ठाणे पोलीस यांची बांगलादेशींवरती कडी नजर ठेवून आहेत. ठाण्यातील कळवा परिसरात या बांगलादेशींचे प्रमाण मोठ्या प्रमाणात असल्याचे अनेकदा बोलले जाते. अशातच कळवा पोलिसांनी शांतीनगर झोपडपट्टी परिसरातून एका अवैधरित्या राहणाऱ्या बांगलादेशी महिलेला अटक केली आहे. अटक झालेल्या महिलेची बहीण तीस वर्षांपूर्वी बांगलादेशातून ठाण्यात आली होती. दरम्यान यानंतर तिने एका भारतीय पुरुष सोबत लग्न केले. त्या लग्नानंतर त्यांना मुलेही झालीत आणि आणि त्या महिलेला भारतीय नागरिकत्व ही मिळाले. त्या लग्न झालेल्या बहिणीला भेटण्याकरिता ती बांगलादेशातून भारतात अनेकदा कागदपत्रांच्या आधारावर आली होती. परंतु व्हिसा मिळाला नसल्याने अवैधरित्या ती घुस घुसखोरी करून बांगलादेशातून ठाण्यात आली होती. याची माहिती पोलिसांना मिळाली असता त्या बांगलादेशी महिलेला पोलिसांनी अटक केली आहे व बांगलादेशातून ठाण्यात कशाप्रकारे आली व तिच्यासोबत आणखीन कोणी अवैधरित्या आलं आहे का, त्याची पडताळणी सध्या कळवा पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात येत आहे, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश उत्तेकर यांनी यावेळी दिली आहे.
सध्या आपल्या देशामध्ये बांगलादेश घुसखोर जे आहेत हे मोठ्या प्रमाणात आले असल्याचे सर्व सर्व सर्वीकडे हे आहे, म्हणजे माहिती आहे. त्या अनुषंगाने आमचे वरिष्ठ जे सी पी साहेब आहेत, आशुतोष डुंबरे साहेब यांच्या मार्ग यांनी दिलेल्या सूचना आहेत. तसेच आमचे जॉईंट सी पी साहेब आणि ॲडिशनल सी पी साहेब आहेत, त्यांनी डी सी पी सरांना ज्या सूचना हे केल्या होत्या, तसेच क्राईम मिटिंगमध्ये आम्हाला दिलेल्या सूचना होत्या. त्या अनुषंगाने बांगलादेशी अनधिकृतपणे आपल्या हद्दीमध्ये राहत आहेत अगर कसे याबाबत मोहीम राबवायला सांगितलेली होती. त्याप्रमाणे बऱ्याच ठिकाणी काही बांगलादेशी मिळून आलेले आहेत. आमच्या हद्दीमध्ये सुद्धा झोपडपट्टी एरिया आहे, तिथं आम्ही बरेच बांगलादेशीच्या राहतात का ह्यासाठी आम्ही काही मच्छीमारी ज्या मच्छी घेऊन येणारे जे लोक आहेत त्यांच्याकडे, इतर बिल्डिंगकडे काम करणारे लोक वगैरे ह्यांच्याकडे आम्ही आणून त्यांच्याकडे आम्ही चौकशी केली होती. परंतु त्याच्यामध्ये आम्हाला काय बांगलादेशी कोणी मिळून आलेला नव्हता. त्यांची चौ चौकशी दरम्यान त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं आम्हाला हे मिळालं नव्हतं. तरीसुद्धा आम्ही त्या ह्याच्या अनुषंगाने आमच्या जे ॲडमिन पी आय आहेत तसेच गोपनीय यंत्रणा जी आहे त्यांना आम्ही सतर्क केलं होतं आणि त्यांना पाठपुरावा करायला सांगितलं होतं. त्याच्यातच आम्हाला वरिष्ठांकडून एक परिपत्रक आलं होतं की एक महिला बांगलादेशी आहे आणि ती घुसखोरी करून ह्या परिसरामध्ये मुंब्रा कळवा ह्या साईडला कुठेतरी राहते असं आम्हाला समजलं होतं. त्या अनुषंगाने आमची गोपनीयची जी टीम आहे, विजय पाटील आणि त्याचे इतर सहकारी धनगर अरुण पाटील शेजवळ ह्या लोकांनी काही मोबाईल नंबरचे डिटेल्स काढले आणि त्या अनुषंगाने जी महिला आमच्याकडे आम्ही ताब्यात घेतलेली आहे तिचा भाऊ जो आहे आपला तिचा मावशीचा मुलगा ह्याला आम्ही ताब्यात घेतलं. त्याने ताब्यात घेतल्यावरती त्याने आम्हाला सांगितलं की आमची माझी आई जी आहे ही तीस वर्षापूर्वीच इकडे आलेली होती आणि तिचं लग्न माझ्या वडिलांबरोबर झालं इकडच्या इंडियन ह्याच्याबरोबर, त्यामुळे आम्ही तिथून इथेच आम्ही राहत आहोत. आणि माझी जी आत्या आहे तर ती आत्या जी आहे मावशी मावशी जी आहे ती इथेच शांतीनगर साईडला कुठेतरी राहते असं त्यांनी सांगितलं. त्या अनुषंगाने आम्ही तिचा शोध घेतला असता आम्हाला आमच्या गोपनीय यंत्रणेला त्या भागामधून ती मिळून आली. तिचं पूर्वीचं पूर्वीचं जे नाव आहे ते तिचं नाव आहे खालिदा बेगम जमाल शेख या नावाने ती बांगलादेशातून इकडे पहिल्यांदा पूर्वी आलेली होती. दोन वेळा तीन वेळा तिने मला वाटतं काहीतरी इकडे विजावरती येऊन कायदेशीर ती येऊन राहून गेली होती, परंतु नंतर मग तिला तो काही विजा वगैरे मिळाला नाही, त्यामुळे तिने घुसखोरी करून ती इकडे आली असल्याचं आमच्या लक्षात आलेलं आहे. त्याचा आता आमच्याकडे तपास चालू आहे. आम्ही तिला ता ताब्यात घेतल्याबाबत वरिष्ठांना कळवलं आणि त्याप्रमाणे आम्ही आमच्या पोलीस स्टेशनला अठ्ठ्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीन अ सह सहा अ पारपत्र भारतामध्ये प्रवेश नियम एकोणीसशे पन्नास सह परिच्छेद तीन एक परकीय आदेश एकोणीसशे अठ्ठेचाळीस सह चौदा परकीय नागरिक कायदा एकोणीसशे सेहेचाळीस प्रमाणे आम्ही तिच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याचा गुन्ह्याचा तपास आमचे ॲडमिन पी I Navade साहेब आहेत हे करीत आहेत.
सर, तिच्यासोबत तिचं संपूर्ण कुटुंब राहायचं Bangladeshi?
नाही नाही ती एकटीच राहत होती. तिचे नातेवाईक म्हणजे तिची जी बहीण आहे ती इकडे इकडे तीस वर्षापासून राहते आणि तिचे तिचं लग्न आपल्या
भारत.
भारतातल्याच म्हणजे ह्याच्याशी झालेलं असल्याने तिला मुलं वगैरे आहेत, ती मुलंही आता मोठी आहेत, तीस वर्षापूर्वीची ती गोष्ट आहे आणि मग त्यांच्या मार्फतीनच मग आपण त्या महिलेपर्यंत पोहोचलेलो आहे.